अध्यक्ष शाळा क्रमांक दोनचे माननीय माननीय श्री. भारत माता की भारत. जय जवान, जय जवान. महात्मा गांधी की, पंडित जवाहरलाल नेहरू की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, भारत माता की, भारत माता की. विश्राम, विश्राम, विश्राम. पाहुणे आपल्या या या इकडे या, सर्वांचं स्वागत होतं, या.
अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेतो की कुष्ठरोगाचे मी अशी सुद्धा शपथ घेतो की यासाठी मी मुक्त नेहमी प्रयत्नशील राहील.
अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेतो की कुष्ठ मी नाही यासाठी प्रयत्नशील राहील.
यानंतर आपल्या शाळेतील आजचे एन सी सी कॅडेट्स आणि उद्याचे भावी सैनिक सन्माननीय नागरिक अजयभाऊजी केदार हे परेड निरीक्षण करतील असं मी त्यांना विनंती करतो. कॅडेट्स परेड निरीक्षण करीत आहेत. या एन सी सी कॅडेट्सचा उत्साह दुगुनित करण्याकरता.
ठिकाणी आपल्या संस्थेचे संस्थाध्यक्ष सन्माननीय सुनील भाऊजी केदार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. जिंदा रहो इस मातृभूमि के लिए और जब मरो तो कफन तिरंगा चाहिए.
मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
ग्रामपंचायत.
तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा, शान देश की जाने पाए, सारे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आओ प्यारे वीरों आओ, हे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे
भारत माता की, महात्मा गांधी की, तिरंगा झंडे की.
हॅलो, स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचा आदर करणार आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे वीस बनला. उपस्थित होत आहे. महात्मा गांधीजींच्या भूमिकेमध्ये हा छोटासा बालक आपल्याला एक संदेश देण्यासाठी ते उपस्थित झालेला आहे. कुष्ठरोग जनजागृती अभियान. दोस्तों, इतने सी बात हवाओं में बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना. लहू देकर की है जिसकी हिफाजत हमने, ऐसे तिरंगे को हमेशा अपने दिल में बसाए रखना, अपने दिल में बसाए रखना. वर इथे उपस्थित झालेले आहेत.
लड़के वो साइड में चलो, जल्दी जल्दी चलो. ए, बातचीत नहीं. ए श्राप, ए चलो जल्दी, वो लड़का.
सुस्वागतम. आज शहात्तरवा गणराज्य दिन. या शुभ प्रसंगी ओतप्रोत भरलेल्या वातावरणामध्ये या तेजोमय सकाळी मी आपणा सर्वांना माझ्याकडून भारताच्या अस्मितेचे आपण सर्वजण ज्या क्षण करीत आहे. मित्रांनो, आपले संविधान हे केवळ नियमांचे पुस्तक नाही, तर आपल्या देशातील प्रत्येक नागरिकांच्या अधिकारांचे रक्षण करणारे ते एक महान दस्तऐवज आहे आणि त्याच दस्तऐवजाची म्हणजे
सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान इसकी जाने पाए, चाहे शान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए हमारा. आओ प्यारे वीरों आओ, विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा.
भारत माता की.
मंचावर उपस्थित गावच्या सन्मान्य प्रथम नागरिक माननीय सरपंच सौभाग्यवती ठाकरे, ह्या मंचकावर उपस्थित सगळे सन्मान्य सगळे ग्रामपंचायतचे सदस्य, उपसरपंच, सगळा शिक्षक वर्ग आणि उपस्थित गावकरी बंधू भगिनी मित्रांनो, सव्वीस जानेवारीच्या आपल्या सगळ्याला देशवासियांना आपला गावचा नागरिक या नात्यानं आपल्याला सगळ्या शुभेच्छा देतो. आणि या देशभक्तीचा अभिमान, हा देशभक्तीचा स्वाभिमान, हा देशभक्तीचा गौरव प्रत्येक भारतीयच्या नागरिक प्रत्येक भारतीय नागरिकाच्या मनामध्ये असाच कायमस्वरूपी रुजून राहावा. त्या प्रकारचे त्या विचाराला अनुसरून असलेले संस्कार ह्या नवीन पिढीवर सुद्धा तसेच रुजवावे आणि देश आणि देशाचे स्वातंत्र्य हे किती महत्वाचं आणि किती त्या ठिकाणी स्वाभिमानाचं आहे याची जाण प्रत्येक नागरिकाला होणं जास्त गरजेचं असतं. कारण देश आहे, देशाचं स्वातंत्र्य तुम्ही आम्ही आहेच, अन्यथा तुम्हा आम्हाला त्या ठिकाणी जगामध्ये कोणी विचारणार नाही. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येत नाही. पण कधी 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 दुर्भाग्यानं हे एक विचारधारा हळूच येते आणि आम्ही सगळे देशवासीय त्या विचारधारावर आपलं मत सुद्धा प्रगट प्रकट करत नाही. हे दुर्भाग्य आज आहे. आणि असंच सुरू झालं ते येणाऱ्या काही काळानंतर देशाचं स्वातंत्र्य काय आहे, देशभक्ती काय आहे, देशाला दुर्भाग्य आहे, तर मला देशाच्या लोकांना स्वतःच्या जीवाची आहुती देऊन ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. आणि आज आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी सव्वीस जानेवारी असो, पंधरा ऑगस्ट असो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ह्या देशाचं स्वातंत्र्य कोणी आपल्याला आनंदात दिलो नाही. ह्या देशाच्या लोकांनी, ज्याचं नाव गाव नाही अशा लोकांनी आपल्या जीवाची राख रांगोळी केली, ब्रिटिशांपुढे त्या ठिकाणी निहत्ते होऊन त्या ठिकाणी जीव दिला आपला, शहीद झाले म्हणून त्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. आणि स्वातंत्र्य मिळालं म्हणून संविधान त्या ठिकाणी आहे. मी मनापासून त्या ठिकाणी आभारी की शाळेच्या माध्यमातून किमान संविधान काय आहे याची जाण करून देते बंधूनो. आणि संविधान नसतं त्या देशामध्ये त्या ठिकाणी स्वातंत्र्य टिकूनच राहिलं नसतं. आणि म्हणून देशाच्या स्वातंत्र्यानंतर संविधान लिहिणाऱ्या व्यक्तीचा सुद्धा हा अपमान ह्या शब्दानं होतो. हे सुद्धा आपल्या त्या ठिकाणी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे, ते आपण सगळ्यांनी करावं. आणि देश सन्मान, देशभक्ती आणि देशाचं स्वातंत्र्य, देशाच्या संविधानाबद्दल या देशातील नागरिकांनी सदैव त्या ठिकाणी आज त्या ठिकाणी अभिमान बाळगावा. आणि ते बाळगण्यासाठी या सव्वीस जानेवारीचं महत्व आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी जाणून घ्यावं असं आपलं मत व्यक्त करतो. मी सगळ्या विद्यार्थ्यांना मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. आणि हा देश आणि देशाचं स्वातंत्र्य, ह्या देशातील सर्वसामान्य माणसाच्या समानता आणि संविधानाची रक्षा ही काळाची गरज आहे, ही लक्षात ठेवून आपण पुढे जावं अशा मत व्यक्त करतो. आपण चांगला कार्यक्रम ह्या सावनेर तालुक्यामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये सालावधी आपण साजरा करतो, त्याबद्दल मला या गावचा नागरिकांचा अभिमान आहे. अभिमान आम्ही त्या ठिकाणी असाच बाळगू असं मत व्यक्त करून आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद महाराष्ट्र.
दाग गुलामी का धोया है जान लुटाकर, दाग गुलामी का धोया है जान लुटाकर, दीप जलाए हैं कितने दीप बुझाकर. मुश्किल से मिली है ये आजादी, तो फिर इस आजादी को रखना होगा हमें हर दुश्मन से आज बचाकर, हर दुश्मन से आज बचाकर. असा मोलाचा संदेश साहेबांनी आपल्याला आपल्या भाषणामधून दिलेला आहे. धन्यवाद. माननीय सुनील बाबू केदार आपल्या शुभ हस्ते तिला बक्षीस देतील. तसेच आदितीलाच दुसरं पारितोषिक जाते आहे. स्वर्गीय धकिते गुरुजी यांचे स्मृती प्रित्यर्थ इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा मार्च दोन हजार चोवीस मध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल. तसेच अदितीलाच तिसरं प्राइज जाते. तिने दिलं. ओके. हा. त्यानंतर मी निमंत्रित करते कुमारी अश्विनी मोरेश्वरजी वानखडे हिला. तिला पहिला पारितोषिक जाते स्वर्गीय धकिते गुरुजी यांच्या स्मृती प्रित्यर्थ आयोजित इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेमधून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल. कडक माननीय श्री रोशनीताई ठाकरे आपल्या शुभहस्ते तिला बक्षीस देतील. तिचे दुसरं बक्षीस आहे स्वर्गीय लक्ष्मीबाई धापोडकर यांचे स्मृती प्रित्यर्थ इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा मार्च दोन हजार चोवीस मध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल. तसंच तिसरं शील्ड तिला दिला गेलेला आहे स्वर्गीय आनंदरावजी पाटील केदार कनिष्ठ महाविद्यालय पाटणसावंगी तर्फे इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा मार्च दोन हजार चोवीस मध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल. टाळ्यांचा कडकडाट करावा. त्यानंतर कुमारी सुहाणी गणेश नाकले आणि हर्ष अरविंद साबळे यांना सुद्धा विज्ञान विषयात शंभर पैकी ऐंशी गुण मिळालेले आहेत. स्वर्गीय विद्यार्थी विठ्ठलराव पुल्लीवार यांचे स्मृती प्रित्यर्थ त्यांना हे पारितोषिक दिल्या जात आहे. दोघांनाही सारखे गुण मिळालेले आहेत, सुहाणी आणि हर्ष. यानंतर सामाजिक वनीकरण महाराष्ट्र राज्य वन विभाग द्वारा प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. या प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये कुमारी रिया ज्ञानेश्वर झोड वर्ग सातवा, सोनाक्षी संदीप तळवतकर वर्ग आठवा, कुमारी भारती संजय पिंपळे वर्ग नववा या सर्व मुली सावनेर तालुक्यातून प्रथम क्रमांक त्यांनी पटकावलेला आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. सामाजिक वनीकरणातर्फे आयोजित केलेल्या प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये
या का तुम्ही या तिघे तिघे या.
बऱ्याच तिघींना मार्गदर्शन करणारे आमचे शिक्षक होते श्री टोंगे सर. जिल्हा लेवलला सुद्धा एका पॉइंट यांचा नंबर गेलेला आहे. यानंतर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये दिव्यांग गटातून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे कुमारी स्नेहा राजेंद्रजी धुर्वे. त्यांना सुद्धा रोशनीताई ठाकरे आपल्या शुभ हस्ते बक्षीस देतील अशी मी तिला त्यांना विनंती करते. स्नेहा धुर्वे दाखवते बेटा. त्यानंतर स्वर्गीय यादवरावजी नांदेकर यांच्याकडनं स्वर्गीय आनंदरावजी पाटील केदार कनिष्ठ महाविद्यालय पाटणसावंगी एमसीबीसी विभागातून इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा मार्च दोन हजार चोवीस मध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेला विद्यार्थी आहे सागर प्रकाश जनबंधू. याला सुद्धा सौ सौ रोशनीताई ठाकरे आपल्या शुभ हस्ते बक्षीस देतील अशी मी त्यांना विनंती करते. सागर प्रकाशजी जनबंधू. त्यानंतर हो त्यानंतर मंचावर मी निमंत्रित करते आर्यन कमलाकरजी बनसोड, आदित्य रामकृष्णजी धरणेदार, अनंतदीप विलास देशप्रतार, तिलक कृष्णा मानवटकर, राहुल सुरेशजी मानवटकर नानवटकर, कुमारी आशा कुमारी कांताप्रसाद बेलवंशी यांना ग्रामपंचायत पाटणसावंगीतर्फे पाटणसावंगी गावातीलच अनुसूचित जाती प्रवर्गातील रहिवासी असलेल्या विद्यार्थ्यांना दहावी, अकरावी, बारावी इयत्तेमध्ये उत्तीर्ण झाल्याबद्दल ही शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. ग्रामपंचायत पाटणसावंगीतर्फे हे प्राइज या विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. विद्यार्थ्यांच्या बक्षिसाचा अमाऊंट आहे बारा हजार पाचशे रुपये. प्रत्येक विद्यार्थ्याला बारा हजार पाचशे रुपये बक्षीस मिळत आहे. आपल्यालाही ते मिळावं अशी आशा बाळगून नक्कीच आपण जोरदार टाळ्या द्या या विद्यार्थ्यांसाठी.
राष्ट्रगीत सुरू करेंगे. सुरू कर.
भारत माता की, महात्मा गांधी की, तिरंगा झंडे की. सभी लोग विश्राम.